त्यामध्ये माननीय बाळासाहेब सांगतात की माझ्या शिवसेनेची काँग्रेस जर समजा होताना दिसली, मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेन. मोदी आणि एका सभेमध्ये शहा हे दोघेही बोलले की येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री असतील.
अरे वा, आज एकदम बातम्या. हा, <laughs> आज सिरियल नाहीच वाटत तुझ्या.
अरे काय झालं, मी टीव्ही चालू केला आणि तुझं ते कालच चालू झालं चॅनल बातम्या.
हा,
म्हटलं बघू तरी काय बोलताय.
काय बोलणार ते, तेच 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 सारखं तेच असतं. तुला सांगतो.
आता तू काय नवीन सांगणार आहेस सांग.
<laughs> मी काय सांगणार नवीन? ही लोक सकाळ संध्याकाळ यांच्या तोंडात कुठेतरी माईक खुपसतं किंवा माईकच्या समोर बडबडतात आणि कोण काय काय तिघजण चौघजण काय बोलत असतात त्यांचं त्यांना माहिती. एक तर म्हणतो कुठे नेऊन ठेवलंय माझा महाराष्ट्र.
कुठे नेऊन ठेवलाय हे काय विचारणं आहे?
<laughs> आपल्याला.
सरकार हे चालवणार, राजकारण हे करणार आहे आणि आपल्यालाच प्रश्न करतायत.
हा हा,
अरे काय कुठे नेऊन ठेवलाय तो? ह्यांनीच नेऊन ठेवलाय, त्यांनाच विचारायला महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय.
आणि ते आपल्याला विचारतायत. तीच तीच भाषणं, त्याच त्याच गप्पा, तेच तेच ते त्यांनीच सगळं घाण केलं, ते आम्हालाच विचारतात.
हं.
तो एक माणूस काय म्हणतो सारखा त्याच्या भाषणात कुठलंही भाषण ऐक, गद्दार, खोके, बेईमानी, पाठीत खंजीर, हिंमत असेल तर. अरे आमची कसली हिंमत विचारता? हिंमत तुमची, तुमची ही हिंमत आहे, आम्हालाच विचारताय. आणखीन एक माणूस तो काय म्हणतो की काय ते एकनिष्ठ राहणं यांना माहिती नाही.
हं.
हे एकनिष्ठ, याने 70 सालापासून लोक एकनिष्ठतेचे पाठ लोकांना पडवलेत, फोडाफोडी केली आणि हे आता आम्हाला विचारता एकनिष्ठ राहायला पाहिजे, आपल्याला सांगतायत.
हं. हं.
काय नाही काय साले युसलेस लोक आहेत सगळे. काय पूर्वी जर काय एकही राजकारणी राहिलेलं नाही. पूर्वी बघ ते आपले मधु दंडवते होते, हां, रामभाऊ म्हाळगी होते, काय त्या मृणालताई गोरे, अहिल्या रांगणेकर, किती किती लोक, अटल बिहारी वाजपेयी, किती लोकांची नावं घे. ह्या लोकांना समोर बघितल्यावर नतमस्तक व्हायला होतं. आता कुणी येतं, हे गुंड उभे राहिले त्यांच्यासुद्धा लोक पाया पडतात. अरे काय ह्याला काय अर्थ आहे का?
हं. हं.
आणि हे राजकारणी, परवा ते निवडणुका जाहीर झाल्या, म्हणतात कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे म्हणजे आम्ही कार्यकर्ते काय करणार? सतरंजा उचलणार, झेंडे खांद्यावर घेऊन त्यांच्या मागे मागे लागणार, मिरवणुका काढणार. आणि जेव्हा काहीतरी असं महत्त्वाचं काम येईल किंवा पद असेल किंवा कोणाला निवडणुकीचं तिकीट द्यायचं असेल तर तिकीट कोणाला देणार? हे बहीण, भाऊ, मुलगा, बायको, काका, सगळं सगळं राजकारण सगळं हेच. आणि हेच सांगतात राजकारणात नवीन तरुणांनी यायला पाहिजे. कसं येणार? अहो करोडो रुपयाचा खेळ झालाय हा. लोक ना मिरवणुकीला बोलवतात, 500-500 रुपये त्यांना वाटतात.
हं.
आपले जे 1000 रुपये आणि 50,000चं आपल्या घरचं बजेट, आपण काय निवडणुका लढवणार?
आयला सगळं विचका विचका म्हणजे विचका करून टाकलाय शुद्ध.
आणि तुम्हाला या बातम्या ऐकायच्या असतात.
<laughs> काय करणार?
अरे हे इलेक्शन जवळ आलं की बातम्या दुसरं काय असतं?
काय
सगळे राजकारणी एकमेकांवरती फक्त चिखलफेक करत असतात, बाकी काही नाही.
अगदी अगदी काही नाही.
हो.
आणि त्याच्यापेक्षा आम्ही कसे चांगले? कोण चांगला आहे? एकही माणूस चांगला नाही. शे, सोडून द्या राजकारणा विषयच नको. काय मस्तपैकी आपलं तुझे ते सिरियल लाव, असं असं करून डोळ्या करणार त्या बायका, नुसतं आपलं दागिने घालायला बायका.
तेच बरं आहे, डोक्याला त्रास नाही, बघायचं आणि सोडून द्यायचं.
हो काय, चला बघा आई कुठे काय करते, बायको काय करते आणि आई कुठे काय करते, बघा तिच्या आईला.
माझं रिमोट कुठे टाकलास माझा तेवढ्यात?
<laughs> बघ तर राजकारण्यांनी घेऊन गेले. <laughs> सोडा, चला. नमस्कार. 20 तारखेला मतदान नक्की करा, हे आपलं कर्तव्य आहे. नंतर आपण कुणालाही दोष देऊ शकत नाही, दोष आपल्यावरच राहतो, नाही का?
बरोबर. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्हाला एक खास रिक्वेस्ट आहे की आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील किंवा आवडले असतील तर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये ते शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
Cafe laughter.
Cafe laughter.